हॅलो फ्रेंड्स, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला राजाराणी कोचिंग पद्धतीने ब्लाऊज कसा परफेक्ट स्टिचिंग करायचं हे अगदी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याचं डिटेलमध्ये कटिंग सांगितलेलं आहे, तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की बघा. तर इथे बघा, सर्वात अगोदर आपण बॅक पार्ट इथे रेडी करून घेणार आहोत कॅनव्हास पेपर कटिंग करून व्यवस्थित. या पद्धतीने मी बॅक पार्टचा गळा आहे तो रेडी केलेला आहे कॅनव्हासवरती. तर इथे बघा, या पद्धतीने मी पेनाने अगोदर कॅनव्हासवरती गळा गळ्याचा शेप आहे तो प्रॉपर इथे मी ड्रॉ करून घेतलेला आहे. तर सर्वात अगोदर आपण बॅक पार्ट रेडी करून घेणार आहोत आणि नंतर मग फ्रंट पार्ट तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. तसेच व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला ज्या पद्धतीने आपल्याला ब्लाऊजमध्ये कुठे कुठे बदल करायचे आहेत, परफेक्ट म्हणजे ब्लाऊज आपला एकदम फिनिशिंगमध्ये रेडी होणार आहे, त्या टिप्स सर्व सांगितलेल्या आहेत. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. कारण की बऱ्याच मैत्रिणींचं काय होतं की कटिंग व्यवस्थित करतात आणि ब्लाऊज स्टिचिंग झाल्यानंतर फिटिंगच्या वेळेस त्यांना खूप सारे प्रॉब्लेम्स येतात. तर संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याशिवाय तुम्हाला त्याच्यातलं काही समजणार नाही. तर कुठे कुठे काय बदल करायचे असतात ते नक्की व्हिडिओच्या शेवटपर्यंत बघत राहा, म्हणजे तुमच्या लक्षात येणार आहे. ठीक आहे, तर इथे कॅनव्हासवरती मी गळा आहे तो असा रेडी केलेला आहे बोटनेकचा, बघू शकता. आणि याचा कटिंगचा व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर तिथे जाऊन प्लीज नक्की बघा. खूप सोपी पद्धत आहे आणि अगदी घरबसल्या प्रोफेशनल पद्धतीने तुम्ही शिकणार आहात. तर इथे बघा, मी हा गळ्याचा शेप आहे तो अगोदर स्टिच करून घेतलेला आहे बघा या पद्धतीने. तर इथे अगोदर मी नॉट लावणार होते आणि नंतर मग कस्टमरने सांगितलं की गळ्याच्या मधोमध स्पेस ठेवा, तर मग मी या पद्धतीने अगोदर मधला आहे तो गळा इथे कट करून घेतलेला आहे बघा. नाहीतर डायरेक्टली आपण वरतीपर्यंत गळ्याचा शेप आहे असा कट करून घेतला असता. ठीक आहे, तर इथे अगोदर मधोमध आपला गळा आहे तो फोल्ड होणार आहे आता. तर इथे व्यवस्थित गळ्याला कट्स मारून घ्यायचे आहेत. आता थोडंसं एक्स्ट्रा जे दिसत आहे कॅनव्हास ते मी कट करून घेतलं, कारण की थोडंसं कापड आहे, मेन कापड आहे ते आपलं थोडं ट्रान्सपरंट होतं, कारण की जास्त जर कॅनव्हास ठेवलं तर ते बाहेरून दिसलं असतं आपलं. ठीक आहे, तर इथे बघा गळ्याच्या कडेने मी कट्स मारून घेतलेले आहेत आणि आता आतल्या साईडला गळा आपण पलटवून घेऊया. तर ते वरचं जे कॅनव्हास आहे ते आता निघणार आहे आपलं, कारण की आपण इथे आता त्याला नंतर फिनिशिंग देऊन घेऊया. ठीक आहे, तर हा इथे बघू शकता मधला जो गळ्याचा शेप आहे तो प्रॉपर मी इथे पलटवून घेतलेला आहे. तर इथे तुम्ही व्यवस्थित प्रेस करून या पद्धतीने त्याला दाबशिलाई देऊन घ्यायची आहे. जर तुम्ही नॉट लावत असता तर हा संपूर्ण गळा आपला फोल्ड झाला असता. तर इथे आपल्याला नॉट लावायचे नाहीत म्हणून फक्त मधला गळा मी इथे पलटवून घेतलेला आहे. ठीक आहे, इथपर्यंत आलं लक्षात. तर कॅनव्हास लावायची ही पद्धत अगदी सोपी आहे, तुम्हाला पण सहज जमणार आहे, एवढी सोपी पद्धत आहे आणि अगदी फिनिशिंगमध्ये गळा आपला रेडी होतो. तर इथे बघा आता वरच्या साईडचं ते कॅ कॅनव्हास निघलेलं होतं, तर ते मी दुसऱ्या वेगळ्या कपड्यावरती ते कॅनव्हास लावून त्याला कपड्यावरती इथे मी खालच्या साईडने स्टिच करून घेतलेलं आहे बघा या पद्धतीने. आणि आता गळ्याच्या कडेने अर्धा इंचाचं मार्जिन सोडत मी ते कट करून घेतलं आणि आता गळ्याचं फिनिशिंग देऊन घेऊया आपण.
तर बोट नेकमध्ये तुम्ही ज्या पद्धतीने ब्लाऊज व्यवस्थित कटिंग करता त्याच पद्धतीने ब्लाऊज स्टिचिंग पण व्यवस्थित करता आला पाहिजे, कारण की बऱ्याच मैत्रिणींना बोट नेक्समध्ये खूप प्रॉब्लेम्स येतात. शोल्डर असं पॅक असल्यासारखं वाटतं, असं व्यवस्थित कम्फर्टेबल वाटत नाही. तर पुढे खूप छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहेत, त्या व्यवस्थित व्यवस्थित तुम्ही व्हिडिओमध्ये पहा, म्हणजे तुम्हाला पण परफेक्ट ब्लाऊज स्टिच करता येईल. तर इथे बघा मी कॅनव्हासच्या अस्तरवरती इथे टीप मारून घेतली आणि आतल्या साईडला व्यवस्थित गळा पलटवून घेतलेला आहे. आणि गळ्याचा शेप बघा तुम्ही प्रॉपर आलेला आहे, कारण की त्या ताईला असा वरती गळा अगदी नको होता, थोडासा डीप हवा होता, त्याच्यामुळे हा मी गळ्याचा शेप दिलेला आहे. तुम्हाला जर बोट नेक प्रॉपर हवा असेल तर तसा पण गळा तुम्ही याच्यामध्ये काढू शकता. तर बघा एकदम परफेक्ट आपल्या फिनिशिंगमध्ये इथे कॅनव्हास पण लावून झालेला आहे. तर इथे खूप ट्रान्सपरंट कपडा असल्यामुळे आता आपण ह्याला लेस लावून घेऊया, म्हणजे अजून खूप सुंदर असं आपलं गळ्याचा शेप आहे तो प्रॉपर दिसेल. तर अशी सुंदर अशी नाजूकशी मी इथे लेस घेतलेली आहे गोल्डन कलरची आणि ती त्याला प्रॉपर लावून घेते, म्हणजे गळ्याचा लुक आहे तो आपला प्रॉपर दिसेल. तर खूप साऱ्या टिप्स मी पुढे सांगितलेल्या आहेत, मी परत एकदा सांगत आहे, कारण की काय होतं बऱ्याच मैत्रिणी कटिंगचा व्हिडिओ बघतात आणि स्वतःच्या मनाने ब्लाऊज स्टिच करतात आणि नंतर काय होतं मुंड्याच्या इथे एखादा पार्ट जास्त झाला किंवा कमी झाला तर मग ब्लाऊज माझा पूर्णपणे चुकला असं डायरेक्ट कमेंट कर कमेंट करतात. तर असं होऊ नये असं तुम्हाला वाटत असेल, ब्लाऊज तुमचा चुकू नये असं वाटत असेल तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुमच्या लक्षात येणार आहे की आपल्याला कुठे कुठे काय चेंजेस करायचे आहेत ब्लाऊज फिटिंगच्या वेळेस तसेच स्टिचिंगच्या वेळेस, तरच तुम्हाला ब्लाऊज आहे तो परफेक्ट समजणार आहे या पद्धतीने. ठीक आहे, तर इथे बघा आता लेस लावून झालेली आहे. आता आपण मेन फॅब्रिकवरती अस्तर असं कडेकडेने टीप मारून घेऊया अस्तरवरती. तर कुठेही घोळ येऊ द्यायचा नाही, अगदी हलक्या हाताने टीप मारून घ्यायची आहे. तर माझ्या कोणत्याही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी समजेल अशा पद्धतीने कटिंग आणि स्टिचिंगचे व्हिडिओ शेअर करत असते मैत्रिणींनो. त्याच्यामुळे चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून ठेवा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूचं घंटीचं बेल आयकॉन आहे ते ऑलवर सेट करा, म्हणजे मी ज्यावेळेस नवीन व्हिडिओ टाकेल त्याची सूचना सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवरती येणार आहे. कारण असे छान छान नवनवीन प्रोफेशनल पद्धतीने मी तुम्हाला अगदी घर बसल्या सोप्या पद्धतीने सर्व काही ब्लाऊज ड्रेस कटिंग शिकवणार आहे आणि याचा उपयोग तुम्हालाच होणार आहे. अगदी घर बसल्या फ्रीमध्ये तुम्हाला शिकायला मिळणार आहे. क्लासमध्ये पण तुम्हाला एवढं कोणी सोप्या पद्धतीने डिटेलमध्ये सिक्रेट सांगणार नाही, एवढं सोप्या पद्धतीने मी तुमच्याशी सर्व काही शेअर करत असते. तर बघू शकता ब्लाऊजचा लुक आणि गळा एकदम परफेक्ट आलेला आहे आणि फिनिशिंग पण किती सुंदर आलेला आहे बघा. चला तर मग आता याला आपण पाठीचे टक्स लिहून घेऊया. तर इथे शोल्डरच्या मधोमध असा ब्लाऊज फोल्ड करायचा आणि अर्धा इंचाचा हा आपला टक्स आहे तो देऊन घ्यायचा आहे बघा.
तर जिथे मला समजावून सांगायचं आहे तिथे मी व्हिडिओ स्लो केलेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ फास्ट वाटत असेल तर तुम्ही तिथे सेटिंगमध्ये जाऊन व्हिडिओचं स्पीड आहे ते कमी करू शकता. सर्व ऑप्शन अवेलेबल आहेत. जर तुम्हाला समजत नसेल तर यूट्यूबवरतीच व्हिडिओ सर्च करू शकता. चा यूट्यूबच्या व्हिडिओचं स्पीड आपण कशा पद्धतीने कमी करून बघू शकतो, तर तुम्हाला त्याचं वरती सर्च केल्यानंतर तो व्हिडिओ तुमच्या पुढे येणार आहे आणि त्या पद्धतीने व्हिडिओचं स्पीड कमी करून तुम्ही व्हिडिओ अगदी डिटेलमध्ये बघू शकता. तर इथे बघा प्रिन्सेस कटोरी आता मी मेन फॅब्रिकवरती जोडून घेते. तर इथे काय समजावून सांगायचं नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ फास्ट केलेला आहे. नाहीतर काय काय मैत्रिणी म्हणतील एवढं फास्ट केल्यावर आम्हाला कसं समजणार. तर जिथे समजावून सांगायचं आहे तिथे मी नक्कीच हळू व्हिडिओ केलेला आहे मैत्रिणींनो, कारण की जास्तच जर व्हिडिओ मोठा केला तर सर्वच टिप्स सांगत बसले तर खूप व्हिडिओ मोठा होऊन जातो. ठीक आहे, तर प्रिन्सेस कटोरी आपण मेन फॅब्रिकवरती इथे जोडून घेतलेली आहे. आता हा दुसरा जो प्रिन्सेस कटोरीचा पार्ट आहे फ्रंट पार्ट, तो पण आपण जोडून घेऊया. तर इथे बघा या पद्धतीने त्याला पण मी अस्तर व्यवस्थित अटॅच करून घेते आणि याला पण आपण फ्रंट पार्टला व्यवस्थित कॅनॉस लावून घेणार आहोत अगदी फिनिशिंगमध्ये आपला गळा तयार होण्यासाठी. तर कॅनॉस कसं लावायचं हे पण मी अगदी व्यवस्थित डिटेलमध्ये तुमच्याशी शेअर करत आहे, जेणेकरून तुमच्या ब्लाऊजला अगदी परफेक्ट फिनिशिंग येणार आहे. तर इथे बघा मेन फॅब्रिक आता आपण अस्तरच्या बरोबरीने कटिंग करून घेऊया. तर याच्यापेक्षा पण सोपी जर तुम्हाला प्रिन्सेस कटोरी कटिंगची जर पद्धत हवी असेल त्याच्यासाठी पण कमेंट करा, मी अजून सोप्या पद्धतीने तुमच्याशी व्हिडिओ घेऊन येईल मैत्रिणींनो. ठीक आहे, तर इथे कॅनव्हासचा एक तुकडा घेतलेला आहे बघा आणि या पद्धतीने मी तो बंद बाजूवरती गळ्याचा आकार आहे तो ठेवलेला आहे बघा. आणि जिथे आपली गळा रुंदी आहे तिथे बरोबर कट्स आपण गळ्याचा मारलेला आहे तो मॅच करायचा आणि गळा असा छापून घ्यायचा. तर पेनाने मार्किंग मी इथे डार्क करून घेते आणि असं अर्धा इंचाचं मार्जिन सोडायचं कडेकडेनं आणि गळा कट करून घ्यायचा आणि मध्ये कट्स मारायचा आहे आणि गळ्याच्या रुंदीच्या इथे पण कट्स मारायचा. आणि आता चॉकच्या साह्याने मी मार्किंग आहे ते डार्क करून घेते आणि दुसऱ्या साईडला ते छापून घेतलं. तर इथे बघा फ्रंट पार्टचा गळा पण आपला रेडी झालेला आहे आणि गळा रुंदी चेक करायची आहे कु कुठे आपली कमी जास्त तर होत नाही ना, त्यानुसार गळा आहे तो ॲडजस्ट करायचा, म्हणजे परत आपलं स्टिच झाल्यानंतर गळ्याचा प्रॉब्लेम येत नाही, कुठे कमी जास्त तर होत नाही ना, हे सगळं चेक करायचं स्टिचिंगच्या वेळेसच. तर इथे गळा मी मधून कट केलेला आहे कारण की हा फ्रंट ओपन आपला बॅक पार्ट आहे. ठीक आहे, तर इथे कॅनॉस आहे ते मी इथे अस्तरवरती ठेवून असं या पद्धतीने कट करून घेत आहे आणि कॅनॉसला असं अस्तर आहे ते लावून घ्यायचं आहे आपल्याला गळ्याच्या कडेकडेने.
आणि नंतर मग हा गळा आहे तो सरळ बाजूवरती ठेवायचा आणि आतल्या साईडला पलटवून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने व्यवस्थित पिनअप करून घ्यायचं आणि गोल गळ्याचा शेप आहे तो व्यवस्थित या पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. आणि अर्धा इंचाचं मार्जिन सोडायचं आणि कट्स मारून घ्यायचे आणि आतल्या साईडला या पद्धतीने आता अस्तरवरती शिलाई देऊन घ्यायची, दाब शिलाई, म्हणजे ते आपलं कॅनव्हास आहे ते आतल्या साईडला अगदी इझिली टर्न होतं. आणि नंतर मग पाव इंचाची शिलाई इथे देऊन घ्यायची आहे. फिनिशिंगची टीप बघा एकदम परफेक्ट आपलं कॅनव्हास लागतं. तर इथे आपण नंतर मधोमध टक्स घेणार आहोत. ठीक आहे, तर दुसरा पार्ट पण बघा मी तसाच रेडी केला आणि आता मी तुम्हाला फ्रंट पार्टचा एक पार्ट रेडी करून दाखवते अगदी हळूवारपणे कशा पद्धतीने जोडायचा. तर प्रिन्सेस कटोरी या पद्धतीने जोडून बघायची आणि जिथे गोलाकार शेप आहे ना तिथं असं पाठीमागच्या दाबाच्या इथे साईडला असं हात ठेवून आपल्याला असं शिलाई देऊन घ्यायची आहे, म्हणजे आपली प्रिन्सेस कटोरी एक्स्ट्रा होत नाही आणि अगदी परफेक्ट लागते. तर बऱ्याच मैत्रिणी काय करतात, बऱ्याच मैत्रिणी असं डायरेक्ट लावून घेतात आणि माझा प्रिन्सेस कटोरी जास्त झाली ताई, प्रिन्सेस पार्ट जास्त झाला, असं कसं काय झालं, तर हे सर्व क्वेश्चन विचारतात. तर त्याच्यासाठी इथे व्यवस्थित बघा, मी प्रिन्सेस कटोरीचा जिथे गोलाकार शेप आहे तिथे अगोदर दाबाच्या साईडला बोट ठेवून प्रेस करून टीप मारून घेतलेली आहे, जेणेकरून प्रिन्सेस कटोरी आपली तिथे परफेक्ट जोडली जाते. आणि जोडताना पण बघा काय करायचं आहे, अगदी हळूवारपणे जोडायची आहे आणि इथं गोलाकार शेप जिथे येत आहे तिथपर्यंत बघायचं आपलं किती एक्स्ट्राची प्रिन्सेस कटोरी होत आहे, तर ती असं टोकदार वस्तूच्या सहाय्याने आपल्याला ती खेचत खेचत जोडायची आहे आतल्या साईडला ढकलत, म्हणजे परफेक्ट लागते. ठीक आहे, तर इथे बघू शकता परफेक्ट आपली कुठेही कमी जास्त प्रिन्सेस कटोरी झालेली नाही आणि मुंड्यामध्ये पण बघा एकदम परफेक्ट आलेला आहे. आणि जे आता वरच्या साईडला आपला मुंडा गेलेला आहे तो आपण फिटिंगच्या वेळेस कसा कटिंग करायचा एक्स्ट्रा झालेला मी तुम्हाला पुढे स्टेप बाय स्टेप सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, बघा शेवटपर्यंत तुमच्या सहज लक्षात येईल कुठे काय बदल करायचे असतात ते. आणि प्रिन्सेस कटोरीचा पफ बघू शकता तुम्ही, कोणताही कप्स न टाकता किती सुंदर येतो हा मधला टक्स दिल्यामुळे. तर हा अर्धा इंचाचा टक्स द्यायचा आहे आता आपल्याला. तर इथे बघू शकता एकदम परफेक्ट आपला इथे पफ आहे तो ब्लाऊजला आलेला आहे आणि खूप सुंदर क्रिएट झालेला आहे पफ. कुठलाही कफ्स आतमध्ये आपण लावला नाही तरीसुद्धा एवढा सुंदर पफ आलेला आहे, बघू शकता आतल्या साईडने. म्हणजे याच्यावरून तुम्ही इमॅजिन करू शकता की आपला ब्लाऊज आहे तो घातल्यानंतर किती परफेक्ट बसणार आहे. बघा खूपच सुंदर आपला इथे पफ आलेला आहे प्रिन्सेस कटोरीला. ठीक आहे, तर इथे बघा हा आकार आहे तो कसा कट करायचा ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर याच पद्धतीने सेम मी दुसरा पार्ट पण रेडी करून घेतला. तर बघ बघू शकता तुम्ही फिनिशिंग अगदी अप्रतिम आलेला आहे. तर आता याचा आपण शोल्डर जोडून घेऊया.
शोल्डरला शोल्डर असं या पद्धतीने फ्रंट पार्टवरती ठेवायचं आहे. तर आता आपण याचा आर्महोल कसा चेक करायचा ते तुम्हाला दाखवत आहे. तसेच उंची कशी बघायची, कुठे कोणता पार्ट कमी जास्त होत आहे, फ्रंट पार्ट का बॅक पार्ट. आणि नंतर मग आपल्याला कमरपट्टी लावून घ्यायची आहे फ्रंट पार्टला आणि बॅक पार्टला, लगेचच लावायला घ्यायची नाही. तर इथे बघा शोल्डर गळ्याच्या इथून आता मी टेप ठेवला आणि जेवढी तुम्हाला उंची हवी आहे चौदा इंच प्रॉपर पंधरा इंच त्याचं मार्किंग करायचं. त्याचं मी मार्किंग करून घेतलं आणि जेवढं एक्स्ट्रा होत आहे ते कट करून घ्यायचं. तर इथे बघा आपली प्रिन्सेस कटोरीचा शेप या पद्धतीने यायला हवा. तर थोडीशी वरती येत आहे, तर ती कशी कट करायची आता आर्महोल, तर बघा शोल्डरच्या इथे आपल्याला पिनअप करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि नंतर मग इथे साईडला फिटिंगच्या इथे कट करायचा आणि ब्लाऊज पलटवून बघा आता जेवढं एक्स्ट्राचा फ्रंट पार्टचा मुंडा येत आहे तेवढा कट करून घ्यायचा. बघू शकता या पद्धतीने, म्हणजे आर्महोलचा शेप आपला बरोबर दोन्ही परफेक्ट येणार आहे आणि दोन्हीतलं अंतर आहे ते अर्धा इंचाचं राहतं बघा मधोमध. ठीक आहे, तर हे जर तुम्ही चेक न करता जर डायरेक्ट कमरपट्टी लावून हुकलूक पट्टी लावून ब्लाऊज फिटिंग केला तर तुमचं बाहीचं पण फिटिंग आहे ते बिघडणार आहे आणि पूर्ण ब्लाऊजच बिघडणार आहे. ठीक आहे, तर या पद्धतीने छोट्या छोट्या टिप्स तुम्ही व्यवस्थित लक्षात घ्यायच्या आहेत. तर जेवढं मार्किंग केलेलं होतं उंचीचं तसेच आर्महोलचं मी परफेक्ट अगोदर कटिंग करून घेतलं बघा. ठीक आहे, या पद्धतीने चेक करायचं प्रॉपर. तर दुसरा पार्ट पण बघा मी व्यवस्थित ठेवून घेतलेला आहे फ्रंट पार्ट आणि त्याचा पण आर्महोलचा शेप आहे तो मी कट करून घेते व्यवस्थित. म्हणजे बाहीचं जे तुमचं जोडल्यानंतर बाही जोडल्यानंतर आर्महोलामध्ये जे समोरासमोर टीप येत नाही ना, तर ती ह्याच कारणामुळे येते जर तुम्ही मुंड्याचा प्रॉपर शेप जर कट केला नसेल तर. तर इथे बघा बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट ठेवून मी मुंड्याचा कुठे एक्स्ट्रा जो कापड येत आहे तो कट करून घ्यायचा असं या पद्धतीने. ठीक आहे, तर बघा आता परफेक्ट आर्महोल आपला कट करून झालेला आहे. आणि आता आपल्याला याला कमरपट्टी लावून घ्यायची आहे बॅक पार्टला आणि फ्रंट पार्टला. ठीक आहे, हे सर्व चेक केल्यानंतर आपल्याला कमरपट्टी लावायची असते, एवढं लक्षात ठेवायचं आणि मग ब्लाऊजचं फिटिंग करायचं. तर आता हे आपण मुंडा कट केलेला होता तिथे कापडाला आता आपण टीप मारून घेऊया दोन्ही साईडला. बघू शकता या पद्धतीने परफोर परफेक्ट आपलं आर्महोलचं कटिंग झालेलं आहे. तर आता कमरपट्टी लावून घेऊया. नेहमीप्रमाणे आपण ज्या पद्धतीने लावतो त्या पद्धतीने जिथे पाठीचा टक्स दिलेला आहे तिथे टक्स मारायला विसरायचं नाही कमरपट्टी लावताना, म्हणजे ब्लाऊज आपला अजिबात खेचत नाही पाठीमागून, प्रॉपर बसतो, उचलत नाही. ठीक आहे, जिथे टक्स दिलेले आहेत तिथे कमरपट्टी जोडताना कमरपट्टीला सुद्धा टक्स घ्यायचे आहेत आणि असे डबल फोल्ड करून आपला बॅक पार्ट रेडी करून घेऊया.
आणि सेम याच पद्धतीने आता आपल्याला फ्रंट पार्टला पण कमरपट्टी लावून घ्यायची आहे. आणि बॅक पार्ट बघू शकता किती परफेक्ट फिनिशिंगमध्ये आपला इथे तयार झालेला आहे, अगदी सुंदर. तर फ्रंट पार्टला पण सेम याच पद्धतीने आपण आता कमरपट्टी लावून घेऊया. तर बघू शकता इथे अगदी बॅक पार्टला आपण जशी कमरपट्टी लावली सेम त्याच पद्धतीने फ्रंट पार्टला पण कमरपट्टी लावून घ्यायची आहे. तर बघा मैत्रिणींनो, नुसतं कटिंग जमून काहीच उपयोग नाही, स्टिचिंगच्या वेळेस पण खूप टिप्स लक्षात ठेवायच्या असतात. आणि ह्या टिप्स जर तुमच्या एकदा डोक्यात बसल्या तर तुम्ही कोणत्याही साईजचा ब्लाऊज आहे तो अगदी परफेक्टच स्टिच करायला शिकणार आहात. अगदी कटिंग करून ज्या नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी आहेत त्यांनासुद्धा परफेक्ट जमणार आहे. जर बारकाईने व्हिडिओ नीट बघितला तर अगदी डिटेलमध्ये तुम्हाला समजणार आहे. तर येथे बघू शकता आपला फ्रंट पार्ट मी इथे हुकलूक पट्टी लावून तयार केलेला आहे, कारण की सर्वच जर याच्यामध्ये शेअर करत बसले तर व्हिडिओ फार मोठा होऊन जातो. आणि हुकलूक पट्टी कशी लावायची याचा व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर तो सेपरेट माझ्या चॅनलवरती टाकलेला आहे, तिथे जाऊन नक्की बघत चला. तसेच बाहीचे व्हिडिओ पण माझे खूप viral गेलेले आहेत. बाही कटिंगमध्ये पण बऱ्याच मैत्रिणींना खूप प्रॉब्लेम्स येतात, बाही कमी पडते, बाहीचा मुंडा किती घ्यायचा, रुंदी किती घ्यायची हे समजत नसेल तर नक्की एकदा व्हिडिओ बघत चला. माझे खूप व्हिडिओ viral गेलेले आहेत आणि अगदी फीडबॅक सुंदर आलेले आहेत, त्यांची परफेक्ट बाही बसलेली आहे. ठीक आहे, तर तिथे आता मी ब्लाऊजचं शोल्डर जोडून घेते. अर्धा इंचाचं शिलाई मार्जिन दाबत व्यवस्थित आपल्याला फिनिशिंगमध्ये शोल्डर जोडून घ्यायचं आहे. कटोरी ब्लाऊज कटिंग तसेच सोप्या पद्धतीने तुम्हाला प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग बघायचं असेल त्याचे पण व्हिडिओ आहेत मैत्रिणींनो. कोणतीही पद्धत तुम्ही वापरू शकता, फक्त स्टिचिंगच्या वेळेस या छोट्या छोट्या टिप्स तुम्ही लक्षात ठेवायच्या आहेत. अजिबात डिमोटिवेट व्हायचं नाही आणि काही समजलं नसेल तर मला कमेंटमध्ये तुम्ही विचारायचं आहे, इथे मला समजलं नाही किती घेतलं ते, बिनधास्त तुम्ही विचारू शकता. ठीक आहे, तर इथे स्वतःच्या अनुभवातून आपण जेवढं परफेक्ट शिकेल तेवढं आपल्या लक्षात राहतं मैत्रिणींनो. तर इथे बघा शोल्डर मी इथे जोडलेला आहे आणि या पद्धतीने आपला फ्रंट पार्ट येणार आहे, बघू शकता. इथे अस्तरवरती बाही ठेवून कशी जोडायची हे इथे मी सांगितलेलं नाही, मी स्किप केलेलं आहे स्टिचिंग कसं करायचं ते, कारण याचा पण डिटेल व्हिडिओ मी ऑलरेडी टाकलेला आहे चॅनलवरती. जर तुमची बाही आहे ती एकाच साईडची होत असेल आर्म होल तर ते बाही कशी परफेक्ट स्टिच करायची तो पण व्हिडिओ नक्की बघा. तर इथे डायरेक्ट आता मी बाही जोडायची कशी ते तुम्हाला सांगते. तर इथे मध्यातून बाही जोडायला सुरुवात करायची आहे. बॅक साईडला बॅक पार्टचा मुंडा यायला हवा. तर इथे बघा क्रॉस मार्किंग जिथे मी केलेला आहे तो फ्रंट साईडचा मुंडा आहे, या पद्धतीने मार्किंग करायचं म्हणजे आपल्याला पुढचा साईडचा मुंडा कोणता आणि पाठीमागच्या साईडचा मुंडा कोणता हे लक्षात येतं. तर इथे अगदी न खेचता बाही आपल्याला अर्धा इंचाचं मार्जिन सोडून जोडून घ्यायची आहे आणि जिथे एक्स्ट्रा येत आहे ते असं कट करून घ्यायचं शिलाई मार्जिनच्या सोबत. आणि आता बाही पलटवून घ्यायची आहे आणि इथे दुसऱ्या साईडने आपल्याला बाही जोडून घ्यायची आहे आता बॅक साईडने. आणि बाही जोडताना अजिबात खेचायचं नाही मैत्रिणींनो, कारण खेचल्यामुळे सुद्धा तुमचं अंतर आहे ते बाहीतलं वाढू शकतं, त्याच्यामुळे अगदी हलक्या हाताने बाही जोडायची आहे शिलाई मार्जिन दाबत आणि एक्स्ट्रा जे येतं ते कट करून टाकायचं आहे. तर इथे बघा मध्यातून बाही नेहमी लावायची म्हणजे परफेक्ट फिनिशिंगला बसते.
तर या पद्धतीने मी बाही जोडलेली आहे बघा, परफेक्ट आलेली आहे. आणि दुसऱ्या साईडनं पण सेम त्याच पद्धतीने बाही जोडून घेतली आणि एक्स्ट्राची जी येत होती ती बाही मी कट करून घेतलेली आहे. तर आता लगेचच आपण याचं फिटिंग करायला घेऊया. तर मध्यावरती आपल्याला बॅक पार्टच्या या पद्धतीने आयपट्टी ठेवायची आहे पुढे सरकवून, जेवढं आपण वाढवून पट्टी घेतलेली असते तेवढी, आणि त्याच्या खाली आपल्याला हुकपट्टी ठेवायची आहे आणि ते व्यवस्थित पिनअप करून घ्यायचं. आता फिटिंगची पद्धत आहे ती सर्वांची वेगवेगळी असू शकते, तर माझ्या पद्धतीने पण एकदा फिटिंग करून बघा, खूप सुंदर बसतं फिटिंगला ब्लाऊज. इथे आर्महोलच्या इथे महत्त्वाचं सर्वात आपल्याला पिन लावून घ्यायची आहे आणि कमरेच्या इथे आणि दंडघेराच्या इथे व्यवस्थित पिनअप करून जर तुम्ही फिटिंग केलं तर कुठेच तुमचा ब्लाऊज चुकणार नाही, अगदी परफेक्ट येणार आहे. इथले काकेतले दोन्ही पॉईंट आहेत ते समोरासमोर येतात, या पद्धतीने पिनअप करून घ्यायचं. तर इकडच्या साईडला पण आता मी सेम त्याच पद्धतीने पिनअप करून घेते, आर्महोलमध्ये, दंडघेरामध्ये आणि कमरेमध्ये. आणि ज्या मैत्रिणींची सरळ टीप येत नाही फिटिंगची त्यांनी तर नक्की या पद्धतीने फिटिंग करून बघा. बऱ्याच वेळा काय होतं की एक्स्ट्रा शिलाई मार्जिन घेतल्यामुळे बाहीमध्ये किंवा बॅक पार्टमध्ये, फ्रंट पार्टमध्ये जर चुकून झालं कमी जास्त तर शिलाई मार्जिनची रेषा आहे ती आपली सरळ येत नाही. त्याच्यामुळे प्रॉपर शिलाई मार्जिन ठेवत चला, म्हणजे एकदम फिटिंगची रेषा आहे ती सरळ येते. तर इथे बघा आता मी अगदी कडेकडेने टीप मारून घेत आहे अगोदर या पद्धतीने, आणि एक्स्ट्राचं आहे ते कट करून घेते. आता कुठे पुढे मागे जे दिसत आहे आपल्या कापड ते व्यवस्थित कट करून घेतलं. सेम दुसऱ्या साईडला पण त्याच पद्धतीने मी टीप मारून घेते आणि ते पाठीच्या साईडने मारून घेत आहे बघा, म्हणजे आपल्याला समजतं कुठे एक्स्ट्रा आलेला आहे ते. आर्मोलच्या इथे व्यवस्थित बोट ठेवून आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे आणि बाही प्रॉपर व्यवस्थित ठेवायची आणि नंतर मग ही टीप टाकायची आहे, नाहीतर फिटिंगच्या वेळेस परत घोळ येऊ शकतो. आता हे एक्स्ट्राचं आहे ते कापड मी कट करून घेतलं. तर आता इथे सर्वात अगोदर आर्महोलचं मार्किंग करायचं या पद्धतीने बघा, आठ इंच आर्महोल आहे, आठ इंच साडेआठ इंच जेवढा काही आर्महोल असेल त्याच्यावरती तुम्ही मार्किंग करून घ्यायचं बॅकच्या साईडने. तर इथे सॉरी साडेआठ इंच आर्महोल आहे तर साडेआठ इंचावरती आर्महोलचं मार्किंग केलं आणि खाली इथे बत्तीस इंच कमरघेर आहे तर सोळा इंचावरती मी मार्किंग केलेलं आहे आणि दंडघेर आहे सहा इंच. तुमचा जेवढा दंडघेर असेल तेवढा तुम्ही टाकायचा आहे. आणि आता हे तिन्ही पॉईंट बघा आपले बरोबर समोरासमोर आलेले आहेत, तर याच्यावरून समजायचं आपलं परफेक्टच ब्लाऊज बसणार आहे आणि फिटिंग पण खूप सुंदर बसणार आहे. बघू शकता अगदी फिटिंगची लाईन पण सरळ येणार आहे.
तर बघा इथे दोन ते तीन शिलाई आपल्याला मारून घ्यायच्या आहेत फिटिंगच्या. तर इथे शिलाई मार्जिनची रेषा आहे ते बघा आपली एकदम परफेक्ट आलेली आहे सरळ. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला पण मी आता शिलाई देऊन घेते. आणि तीन ते चार शिलाई आहे ते आपल्याला मारून घ्यायच्या आहेत शिलाई मार्जिनच्या. तर फिटिंगच्या वेळेसच महत्त्वाचे आपले इथे पॉईंट्स असतात, जेणेकरून ब्लाऊज आहे तो आपला इथेच पूर्ण होत असतो. तर बऱ्याच मैत्रिणींना इथेच प्रॉब्लेम येत असतो, ब्लाऊज तर स्टिच करता येतो पण फिटिंग मात्र परफेक्ट जमत नाही. तर एकदा नक्की चेक करा, या पद्धतीने ब्लाऊज स्टिच करायचा प्रयत्न करा. तर बघा काकेतले दोन्ही पॉईंट पण बघा एकदम समोरासमोर आलेले आहेत. मी तुम्हाला ब्लाऊज सरळ करून दाखवते. आणि घातल्यानंतर ब्लाऊज ताईला एकदम परफेक्ट बसला होता मैत्रिणींनो, एकदम फिनिशिंगमध्ये, कुठेच काही कमी जास्त पडलेलं नव्हतं, एकदम परफेक्ट आलेलं होतं. बघा काकेतले पॉईंट पण बघा एकदम समोरासमोर आलेले आहेत आणि फिटिंगची लाईन पण आपली सरळ आलेली आहे. तर ह्या छोट्या छोट्या टिप्स तुम्ही लक्षात ठेवायच्या आहेत. बघा दुसऱ्या साईडची पण बरोबर काकेतले पॉईंट समोरासमोर आलेले आहेत. तर आजचा हा माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर इथे बघा फायनल लुक आपला ब्लाऊजचा या पद्धतीने आलेला आहे बोट नेकचा. आणि आवडला असेल व्हिडिओ तर एक लाईक नक्की करा आणि लाईक केल्यानंतर हाईप करायला विसरू नका, ठीक आहे. आणि माझ्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा असे छान छान डेली व्हिडिओ माझ्या चॅनलवरती पाहण्यासाठी. आणि तुम्हाला कोणतं कटिंग हवं आहे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी त्याच्यावरती नक्की व्हिडिओ बनवेन. आणि याच्यामध्ये काही समजलं नसेल तेही कमेंटमध्ये विचारा. तर बघू शकता बाहीचं पण फिटिंग किती प्रॉपर आलेलं आहे. तर या पद्धतीने सिम्पल बोट नेक आपला मी तुम्हाला कसा कटिंग करून स्टिच करायचं हे डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. एवढं डिटेल तुम्हाला क्लासमध्ये सुद्धा कोणी सांगणार नाही मैत्रिणींनो. तर नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणता हवा आहे ते कमेंटमध्ये नक्की मला सांगा. आणि माझे तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करा, जेणेकरून तुमच्यासाठी मी असे छान छान व्हिडिओ घेऊन येणार आहे माझ्या चॅनलवरती. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.